आज आपण इथे चाटची जान असणारी चिंच गुळाची चटणी बघतोय. त्याकरता मी इथे एक वाटी चिंच दोन तास गरम पाण्यात भिजत ठेवली होती. आता ही भिजलेली चिंच एका मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊ आणि नंतर हे गाळून घेऊ. गाळल्यानंतर चोथ्यात अजून पल्प शिल्लक आहे असं वाटलं तर त्यामध्ये पाणी घालून मिक्स करून याला परत गाळून घ्यायचं आहे आणि उरलेला चोथा फेकून द्यायचा आहे. नंतर तयार पल्पमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि याला एकसारखं हलवत याला उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर याला सतत एकसारखं हलवत राहायचं आहे आणि याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. गूळ चांगला वितळला की याला आपण एक दहा मिनटं शिजवून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर आणि एक चमचा काळं मीठ घालून याला एक अजून तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. याला एक छान ग्लेज आली की आपण गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली चिंच गुळाची चटणी.